श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निसीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला सांगावे, आम्हाला माफ करावे. त्याचबरोबर तुमचा वरद हस्त सदैव आमच्यावर निसीम राहू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन राहू देत. हे स्वामी गुरुवर्य, सर्वांचे कल्याण करावे. त्याचबरोबर आपण लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे स्वामी भक्तांनो. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी ऐकवत आहे आपणास श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनात त्यांनी केलेल्या लीला. तर चला आपण ऐकूया श्री स्वामी समर्थ यांच्या कथा म्हणजेच लीला त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या रूपातल्या. आपण आज पाहत आहोत 15वी कथा. स्वामी समर्थांनी विठ्ठल रूपाने कसे दर्शन दिले आपल्या भक्तांसाठी ते. चला तर मी स्वामी सेवेकरी आपणास ऐकवित आहे कथा विठ्ठल रूपाने दर्शन. मंगळवेढा हे गाव भाविकांचे गाव म्हणून सर्व परिचित होते. गावात सर्वत्र भक्तिमय वातावरण होते. जगजेठी श्री स्वामींच्या रहिवासामुळे गावकऱ्यांच्या भक्तीला आणखीनच भर आला होता. मंगळवेढ्यापासून दरवर्षी आषाढीची वारी जायची, कारण पंढरपूर जवळ होते तिथून. त्या दिंडीत असंख्य भक्त वारकरी सहभागी होत असत. टाळ मृदंगाच्या गजरात दिंडी पंढरपूरला जात असे. त्या गावात जनाबाई नावाची वयोवृद्ध भाविक होती. तिची जेवढी पंढरीच्या विठोबावर भक्ती होती तेवढीच श्री स्वामींवरही श्रद्धा होती. नित्यनेमाने ती स्वामी सेवा करायची. दरवर्षी विठोबाच्या दर्शनालाही जायची. एकदा आषाढीच्या वारीला ती निघाली. विठुरायाचे दर्शन आपल्याला व्हावे असे मनोमन तिला वाटत होते. दिंडी पंढरपूरला निघाली तेव्हा जनाबाई आजारी होती. त्यामुळे दिंडी निघून गेल्यानंतर ती पायी पायीच पंढरीला निघाली. मनात विठ्ठलाचा स्वामींचा जप करत करत ती चालली होती. आजारी असूनही विठुरायाच्या ओढीने ती चालली होती. परंतु एका गावाजवळ येताच जोरदार पावसाला सुरुवात झाली. गावापर्यंत पोहोचता पोहोचता तिच्या अंगात हुडहुडी भरली. पावसाने चिंब झाल्यामुळे त्या म्हातारीच्या अंगात ताप भरला. गावाजवळ येताच तिला पारावर एक साधू बसलेला दिसला. जवळ गेल्यावर तो साधू श्री स्वामी समर्थ असल्याचे तिला लक्षात आले. तिथे त्यांच्या पायांवर लोटांगण घातले आणि आपण पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जात असल्याचे सांगितले. प्रकृती आणि पावसामुळे विठ्ठल दर्शन न झाल्याने ती नाराज झाली. तेव्हा श्री स्वामी तिच्या समोर कमरेवर हात ठेवून उभे राहिले. तेव्हा तिला साक्षात विठ्ठल दर्शन झाले. जनाबाईने भक्तिभावाने हात जोडले, त्यांच्या पाया पडली. भक्तांची मनोकामना स्वामींनी अशा रीतीने पूर्ण केली. म्हणूनच श्री स्वामी समर्थ हे भक्तांचे म्हणजेच भक्ती करणाऱ्यांचे भुकेले आहेत. त्यांना दुसरे काहीही नको असते. त्या अशा प्रकारे कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. त्याचबरोबर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे. त्याच्यामुळे आपल्याकडूनही एक सेवा घडण्यात येईल आणि हळूहळू का होईना नवीन स्वामी भक्त तयार होतील. चला आता आपण ऐकूया दुसरी कथा. दिनकररावांचे डोळे बरे केले श्री स्वामी समर्थ यांनी. कशा प्रकारे ते आता आपण पाहूया. दिनकरराव नावाचे सद्गृहस्थ अक्कलकोटचे कारभारी होते. सरकारी दरबारी आणि लोकांमध्ये त्यांना मोठा मान होता. अक्कलकोटला स्वामी समर्थ आहेत, त्यांच्या सेवेकरी भक्त खूप आहेत. श्री स्वामी म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर, दत्तावतार, दत्ताचा अवतार आहेत. दीनदुबळ्यांचे अश्रू पुसून महाराजांनी सर्वांना सन्मार्गाला लावले आहे हे दिनकररावांना माहीत होतं. पण आजवर त्यांनी कधीही महाराजांचे दर्शन घेतलं नव्हतं आणि त्यांची भक्तीही केली नव्हती. एकदा दिनकररावांना डोळ्यांचा आजार झाला. तो आजार वाढत गेला. प्रारंभी दिनकररावांनी अनेक वैद्य हकीमांना डोळे दाखवले, औषधोपचार घेतला, पण काहीही उपयोग झाला नाही. डोळ्यांचा त्रास वाढतच गेला. दिनकररावांच्या डोळ्यांचा आजार बघून एका स्वामी भक्ताने त्यांना सांगितले की तुमच्या डोळ्यांवर काय उपाय करावा हे श्री स्वामी समर्थ महाराज अचूकपणे सांगतील. श्री स्वामी प्रत्यक्ष दत्तांचे अवतार आहेत. आपण त्यांच्या शरणी जावे, तुमचा आजार बरा होईल. त्या स्वामी सेवकाचा सल्ला प्रमाण मानून दिनकरराव श्री स्वामींच्या भेटीसाठी चोळप्पाच्या घरी गेले. श्री स्वामींची तेजस्वी मुद्रा बघून तात्काळ त्यांची भक्ती महाराजांवर जडली. श्रीचरणावर डोके ठेवून त्यांनी आपली व्याधी त्यांना सांगितली आणि आपल्यावर कृपा करण्याची स्वामींना विनंती केली. दिनकररावांना महाराजांनी गजमूत्राचा उपाय सुचवला. हत्तीचे मूत्र, गजमूत्र म्हणजेच हत्तीचे मूत्र दररोज डोळ्यात घालावे असे महाराज त्यांना म्हणाले. महाराजांनी सुचवलेला उपाय ऐकून जमलेले लोक हसू लागले. पण महाराजांच्या बोलण्यात काहीतरी तथ्य नक्कीच आहे असे समजून दिनकररावांनी आपल्या माणसांकरवी रानातून हत्तीचे मूत्र मागवून डोळ्यात घातले.
असा आपला स्वामींवर खरंच मनापासून विश्वास असावा, त्यामुळे आपलेच कल्याण होते हे नेहमी लक्षात ठेवा. सुरुवातीला त्यांच्या डोळ्यांची खूप आग झाली, पण काही दिवसातच त्यांना आराम वाटला. काही दिवसातच त्यांचे डोळे पूर्णपणे बरे झाले. इतकेच नव्हे तर त्यांना पूर्वीपेक्षा छान दिसू लागले. आपला परका, गरीब, श्रीमंत, आस्तिक, नास्तिक असा किंवा जात पात असा कोणताही भेदभाव न करता श्री स्वामींनी सर्वांवर समान कृपा केली आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवावे. आणि श्री स्वामींचा जप हा नेहमी आपण स्वामी भक्तांनी करावा अशी मी आपणास विनंती करते, कळवळून विनंती करते. तुम्ही असा काय एकाच ठिकाणी बसून जप करावा असं काही नाही. तुम्ही मनापासून, भक्तीपासून, म्हणजे मनापासून करावा. चालता, उठता, बसता, काम करताना केला तरीही चालेल, पण नेहमी श्री स्वामी समर्थ हे नाव आपल्या मुखात सदैव असू देत अशी मी आपणास विनंती करते. त्याचबरोबर या चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे आणि हे स्वामी सेवा इतरांनाही सांगावी अशी मी आपणास विनंती करते. चला, आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावे. त्याचबरोबर काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावे, सर्वांचे कल्याण करावे अशी मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.